आताच शैलेशभाऊ अग्रवाल यांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस म्हणजे आर्वी मतदारसंघ, आर्वी मतदारसंघ म्हणजे काँग्रेस, हे समीकरण आतापर्यंत राहत आलेलं आहे. आर्वी मतदारसंघात आर्वी मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि हा वा- काँग्रेसचा बालेकिल्ला असाच टिकून राहावा ही आमची मनापासूनची इच्छा आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, सर्व नेत्यांची इच्छा आहे. आणि या सगळ्या गोष्टींना कुठेही पळवाट मिळू नये, वरिष्ठांना कुठला चुकीचा संदेश जाऊ नये आणि हा मतदारसंघ आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांना विनंती केलेली आहे की त्यांनी याचं चित्र वरपर्यंत असं रेखाटलं पाहिजे की हा मतदारसंघ काँग्रेसचाच आहे आणि तो काँग्रेसलाच राहिला पाहिजे. कारण जरी खासदार राष्ट्रवादीच्या तिकीटवरती निवडून गेलेला असला तरी सगळं पाठबळ हे काँग्रेसचंच आहे. मतदारसंघ हा परंपरागत काँग्रेसला राहिलेला आहे. त्याच्यामुळे आमचं तरी प्रामाणिक असं मत आहे ॲज अ निष्ठावंत काँग्रेस सेवक म्हणून की इथे राष्ट्रवादीचा दावा होऊ शकत नाही आणि तो दावा होऊ नये याच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि हा मतदारसंघ काँग्रेससाठी खेचून आणला जाईल आणि त्याकरता आम्ही आमचे सर्व प्रयत्न करू.